नमस्कार, Shilpa Home Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी खमंग, कुरकुरीत आणि तितकीच Healthy अशी ही kothimbir vadi कशी बनवायची ते बघणार आहोत. नेहमीचीच kothimbir vadi, पण यामध्ये आपण वेगळं साहित्य वापरून ती जास्तीत जास्त पौष्टिक बनवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कोथिंबीरीची एक पूर्ण जुडी वापरलेली आहे आणि ही कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतली. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून ती निथळून घेतली आणि नंतर अगदी बारीक अशी चिरून घेतली. तर यामध्ये आपण वापरणार आहोत मुगाची डाळ आणि ही मुगाची डाळ आपण सालीसकट जी असते ती वापरलेली आहे. तर साधारण मी 2 वाटी मुगाची डाळ भिजवून घेतली. त्याचबरोबर अर्धी वाटी चणा डाळ वापरलेली आहे आणि ही चणा डाळसुद्धा साधारण 3 ते 4 तास भिजवून घेतल्या ह्या डाळी आणि मग आपण या मिक्सरमधून वाटून घेऊया. तर आपण इथे बेसन पिठाच्या ऐवजी मुगाची डाळ आणि थोडी चणा डाळ अशी वापरणार आहोत. तर चणा डाळ नसेल वापरायची तर स्किपसुद्धा करू शकता, फक्त मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. तर इथे ह्या दोन्ही डाळी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. मुगाची डाळ जर पिवळी वापरणार असेल तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर थोडं आलं आणि 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या. तर आता मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अगदी 2 चमचे इतकं पाणी घालून घेतलं आणि आता हे मिक्सरला थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर पाण्याचा जास्त वापर करायचा नाही डाळी वाटताना, अगदी थोडं 2 चमचे इतकं वापरू शकता. तर आता हे सगळं मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करू. तर आता हे सगळं मिश्रण मी काढून घेतलं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ. कोथिंबीर चिरताना अगदी बारीक चिरून घ्यायची. आता वडीचं मिश्रण थोडं घट्टसर होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरले. याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. आता इथे 1 टेबलस्पून सफेद तीळ वापरलेत. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे लिंबाचा रस किंवा तुम्ही अर्धा चमचा आमचूर पावडर वापरू शकता. तर आंबट थोडंसं यामध्ये टाकलं तर चव खूप छान लागते वडीची. तर आता हे हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे हाताने सगळं एकजीव करून घेतलं. एक मिश्रणाचा असा गोळा तयार झाला. यामध्ये पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही. तर ही kothimbir vadi वापरण्यासाठी मी इथे ताटाचा वापर करणार आहे. ताटामध्ये वाफवताना अगदी कमी वेळात ही वाफवून तयार होते आणि अगदी सोपी पद्धत आहे. किंवा तुम्ही या मिश्रणाचे लांबट असे गोळे तयार करून ते सुद्धा चाळणीमध्ये किंवा स्टीमरमध्ये स्टीम करून घेऊ शकता. तर आता हे मी मिश्रण ताटामध्ये वाफवणार आहे. तर हे सगळं ताटामध्ये काढून घेतलं आणि एखाद्या चमच्याने किंवा हाताने असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं.
एकदा तुम्ही या पद्धतीने kothimbir vadi नक्की बनवून बघा. यामध्ये आपण मुगाच्या डाळीचा वापर केला आहे. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं, तर मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकता. आता हे मिश्रण सगळं मी एकसारखं करून घेतलं. आता यावरती आपण तीळ टाकणार आहोत. तीळ टाकल्याने खूप छान टेस्ट येते, खमंग अशी. तर यावरती तीळ पसरवून घ्यायचे आणि पुन्हा एकदा आपण चमच्याने प्रेस करून घ्यायचे. तर आता हे तयार झालेलं आहे. आता आपण हे स्टीम करायला ठेवूया. तर गॅसवरती मी एक कढई ठेवले, त्यामध्ये पाणी ठेवले गरम होण्यासाठी आणि छान उकळी आली की आपण हे स्टीम होण्यासाठी ठेवूया. तर एखादं स्टँड ठेवायचं म्हणजे व्यवस्थित असं ताटवरती ठेवता येतं. आता यावरती झाकण देऊन आपण साधारण 15 ते 20 मिनटं ही वडी छान वाफवून घेऊया. तर साधारण 15 मिनटं झालेले आहेत. तर 15 मिनिटांनी मी चेक करते. तर वडी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि आपण ही बाहेर काढून थोडे थंड होऊ द्यायचं, त्यानंतरच आपण वड्या कट करून घेऊया. तर आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता वड्या मी कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकारामध्ये वड्या कट करून घेऊ शकता. छोट्या मोठ्या आकारावरती मी तर मध्यम आकाराच्या अशा वड्या कट करून घेतल्या. आणि आता मी वड्या काढून दाखवते तुम्हाला. अगदी सहज निघत आहेत आणि व्यवस्थित अशा वाफलेल्या सुद्धा आहेत वड्या. काढताना बघू शकता तुम्ही, अजिबात तुटत वगैरे नाहीत. तर आता सारख्याच पद्धतीने मी या सगळ्या वड्या काढून घेते. या वड्या तुम्ही अशाच सुद्धा खाऊ शकता, न तळता किंवा शालो फ्राय करता अशाच सुद्धा छान लागतात. किंवा तुम्हाला शालो फ्राय करायचे असतील तर अगदी कमी तेलामध्ये अशा पद्धतीने एखाद्या पॅनमध्ये थोडं तेल घ्यायचं आणि या वड्या दोन्ही बाजूनी छान खरपूस अशा फ्राय करून घ्यायच्या. तर अगदी कमी तेलावरती सुद्धा अशा फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. तर या अशा दोन्ही साईडनी छान अशा फ्राय करून घ्यायच्या. रंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेला आहे. तर ह्या झालेल्या आहेत आणि तुम्हाला जर का डीप फ्राय करायचे असतील तर तशासुद्धा करू शकता. तर मी थोड्या वड्या अशा डीप फ्राय करून घेते, त्यामुळे छान कुरकुरीत होतात. जर तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर कमी तेलावरती तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. तर मी या थोड्या डीप फ्रायसुद्धा करून घेतल्या.
आणि त्यासुद्धा खूप छान झाल्या होत्या. अगदी कुरकुरीत अशा या वड्या तयार झाल्या होत्या. आणि आता या सगळ्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघू शकता या वड्या आतमधून सुद्धा अगदी मऊ आणि वरून अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.